सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरामध्ये दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याच्या हेतूनं सोशल मीडियावर 2 दिवसांपासून एक व्हिडिओ व्हायरल होत होता. मात्र शहरातील कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये या हेतूनं नाशिकच्या इंदिरानगर पोलिसांनी तात्काळ एका अज्ञाताच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. नाशिक शहरात सोशल मीडियावर दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन नाशिक पोलिसांकडून केलं जात आहे. वादग्रस्त व्हिडिओ नेमका कुणी तयार केला आणि कुणी व्हायरल केला याचा तपास नाशिक पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. खरं तर नाशिक येथे वादग्रस्त दर्गा हटवल्यानंतर दोन धर्मांमधील वाद होण्याचा अंदाज व्यक्त केला जात असताना काही समाजकंटकांकडून धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी प्रयत्न होत आहे. नाशिक सायबर पोलिसांच्या माध्यमातून देखील वादग्रस्त पोस्ट व्हायरल करणाऱ्याच्या विरोधात पोलीस कठोर भूमिका घेणार असल्याचं देखील माहिती नाशिक पोलिसांनी दिली आहे.
काल दिनांक 24/4/2025 रोजी पोलीस स्टेशन इंदिरानगर हद्दीत एक संशयास्पद व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने त्या व्हिडिओ बघितला असता त्याच्यामध्ये दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य असल्यामुळे त्या संदर्भात अधिक माहिती घेऊन काल रोजी पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. BNS 196(2), 299, 353(2) प्रमाणे गुन्हा दाखल आहे. अज्ञात व्यक्तीविरुद्ध हा सदरचा गुन्हा दाखल आहे. परंतु यामध्ये काही दिवसांपूर्वी पोलीस स्टेशनला पांडवनगरी या भागामध्ये झालेल्या दोन महिलांच्या भांडणामध्ये अनेक NC अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत, अनेक दखलपात्र गुन्हे दाखल आहेत आणि त्यातल्या होणाऱ्या कारवाईवरून सदरचा व्हिडिओ झाला असल्याचा संशय आहे. या गुन्ह्याच्या बाबत अधिक तपास करीत आहोत. सध्या हा व्हिडिओ कुठून जनरेट झाला याचं टेक्निकल तांत्रिक विश्लेषण विभागामार्फत माहिती घेऊन त्यातून हा नेमक्याचं ओरिजिन कुठं आहे त्याची माहिती घेऊन त्याचा तपास करत आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.